होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच.
तुम्हाला भेटले का?
हो.
किती रुपये मिळाले तुम्हाला?
मला साडेसात हजार.
साडेसात हजार.
मग तुम्ही आता समाधानी का त्याच्यावरती का काय?
मग आता काय करणार, समाधान.
त्यांच्या मागे उभे राहणार का नाही?
मग राहणार, का बरं नाही राहणार.
आणि दुसरं कोणी आले तर बंद करतील का?
काय माहिती आता त्यांच्या ह्याच्यावर आहे ना.
महागाईबद्दल काय मत तुमचं?
महागाई
महागाई तर लईच झाली आहे. आता काय, आता सगळ्यांसाठीच झाली ती, थोडी मा एकटीसाठी थोडी झाली का?
तुम्हाला लाडके बहिणीचे पैसे मिळाले का? किती मिळाले?
साडेसात.
बरं बरं. मग आता समाधान आहे का त्याच्यावरती? काय आहे तुमचं?
नाही, उलट आम्ही दुःखी आहे. बाकीचे किती बाजार भाव वाढवले, तेलाचे वाढले, शेती मालाला बाजार नाही. ते पंधराशे रुपये घेऊन काय पोट भरणार आहे का? बाकीच्या मालाला आहे का बाजार? व्हायला पाहिजे.
मग आता कोणाच्या मागे उभे आहे तुम्ही? निदान इकडचा भाग तुमचा जाऊ दे वैयक्तिक, इकडचा भाग
काय एवढं सांगता नाही.
हा, मग कोण बदल करेल? मग कोणतं चिन्ह बदल करेल वाटतं तुम्हाला?
आता काय प्रत्येक जण आल्यावर ज्याचं त्याचं मत हे करतात, आपण काय सांगणार असं.
मग तुमचं मत काय? साधारण इकडे बुवा लोकांचं मत असं आहे, आपण चर्चा करीत असतो ना बसल्यानंतर.
म्हणजे कल कोणाचा आहे इकडे?
कल कोणाचा आम्हाला ना तुमचं वैयक्तिक नका सांगू.
कल कोणाचा, जनरल कल कोणाचा आहे?
जनरल कल आपल्या यांच्याकडेच वाटत आहे.
कोणाकडे?
काय नाव आहे ना त्यांचं? अमित बांगरे.
बरं.
तिकडे जास्त कल वाटत नवीन.
हा का? हम्म, हम्म.
म्हाताऱ्यांना कुठं काय मिळालंय आम्हाला तर जास्त वय म्हणून.
नाही का?
मग त्यांच्याकडनं घ्यायचे ना तुम्ही? नाही का?
तुम्ही लाडक्या भावाने दिले त्यांना.
वादिवाद केला का?
मग काय सुन, आता सुन ऐकन का ती म्हणते मला आता पगार आहे, मला काही करायचं नाही.
आता काय मग म्हाताऱ्यांना कुठे नेतं तेवढी चोळी
सून तर सासूचं आता ऐकू ऐकू शकत नाही.
मग तुमचं म्हणणं काय, म्हाताऱ्यांना पण दिलं पाहिजे?
हा, दिलं पाहिजे असं म्हण.
हा, दिलं पाहिजे म्हाताऱ्यांना, मग चोळी बांगडी नको का
नाही नाही, नवतरणे मतदान करणार आहे दादा. तुम्ही माझं ऐका, नवतरणे बाया मतदान करणार आहे, म्हाताऱ्या करणार नाही का?
बरोबर.
ते कशाला ठेवायचे? तुम्ही इथून मागे देत होते का आम्ही मतदान करीत होतो आणि कोणाचा रुपया कधी घेत नाही. मग आता त्यांनी सामान द्यायचे होते ना सगळ्यांना.
सगळ्यांना द्यायला पाहिजे.
एवढे आम्ही हुशार असत आमच्या वयाचे आम्हाला तवाच लिंक लागले असते शाळेत, काय काय नाही, हाय वा आधार कार्ड काढेल हाय चालले.
मग त्यांनी आमच्यासारख्या तसेच होते, आम्ही मग करणारच आहे मतदान, काय असेल ते होईल.
काय ठेवणार नाही मतदान, पण मग काय समान धरायच्या होत्या एवढं फक्त काय नाही.
काय करते त्याचा काही फायदा आहे?
हे आता निघाले या, असं पहिले का पैसे होते का मतदानाला, का काही होतं का?
मग आता का बरं झालं असं हे?
आपल्याला काय माहिती आता का झाले, जग बदलून गेले, हुशार जनता आली, हा मतांचे पैसे चालले, जाऊ बरोबर भ्रष्टाचार सारा. काय मग काय करायचं, आम्हाला येडे म्हणते आता हे विज्ञान शिकेल हुशार आले, काय करायचं त्याला?
पाटलाची पोर आहे ती वाया नाही जाणार.
पहिले का पैसे होते का मतदान?
म्हणजे ते निर्णय चुकला का हा मग?
काय माहिती आम्हाला नाही सांगता येणार काय.
काय करायचं आपल्याला, काय असेल ते.
निर्णय चुकेले असं म्हण ना तू ते.
कायला म्हणू चुकेल, त्यांनी केलं रीतसर आपल्याला चाललं.
तिच्या दोन सुन आहे, अजिबात ऐकती नाही.
नाही
नाही ऐकायचं काय मग, का बिना ऐकल्याचं चालू आहे का? का रे, काल काही म्हणायचं?
हा,
सामान द्यायला पाहिजे ना.
ते काम करत्या त्यांना समजाय ना, आम्ही म्हातारे माणसं आता बसलोय, आम्हाला काय हा
बरोबर.
आम्हाला पाहिजे ना असं.
काहीतरी बोलल्याशिवाय त्यांना काय
त्यांना काही समाधान करता येईल.
करून बाजार आम्हाला करावं लागत, मग लाडक्या बहिणी येतील त्याचं करतील आणि आम्ही काय करायचं?
दिले वाढून काय ते पैसे
चाललंय ना मग, कसं का होईना करतायत खातायत ना.
खताचे बाजार कोणी
तेलाचे बाजार कुणी केले?
हा
आता सोयाबीन वापायला तर त्याला
सोयाबीन आहे पण चाळीसच्या पुढं नाही.
तेलाला काय बाजार आहे?
त्याला दिलेले वाढून सोयाबीन किती कमी.
आता दहा दहा फवारे मारी त्यांनी, एक पुडी घ्यावा तर तिला हजार रुपये द्यावा, त्याच्या छाटाक पावडर नाही राहत. सोपं आहे का? कंचेच माल कराय परवडती नाही.
तुम्हाला काय वाटतं, सरकार काय बदलायचं का ठेवायचं हे?
करू बाई काही बी, काय आपल्या एकट्याच्याने काय होणार आहे?
काहीतरी कल केला शेतकऱ्यासाठी तर मग
त्यांनी शेतकऱ्यासाठी करायला पाहिजे ना काय
पाहिजे.
कोण करेल तुम्हाला असं वाटतं?
एकाचा कमी करते.
शेतकऱ्याचा मालाला अजिबात बाजार नाही तो आम्हाला घ्या.
म्हणलं बाबा काला फोटो काढून घेत, मला नाही भेटले.
नाही का?
नाही.
सुनबाईला
सुनबाईला भेटले.
भेटले.
देते का नाही तुम्हाला?
हा?
सुनबाई देते का नाही तुम्हाला?
नाही, आता त्यांचे त्या वायल्यात, आम्ही वायल्यात, काला बाबा म्हणायचा.
हा.
बरोबर आहे ना? आहे करत्यात एक जागी सगळा चालाय बरं, तुमच्या पायाच्या पुण्याला भेटत दोन रुपये खातोय बर.
इकडे निवडणुकीचं काय वातावरण आहे?
अं, येतात भाऊ गाड्या, मग आता ते आपल्यासारख्याला नाही लिहिता येत, नाही वाचता येत, मग त्या काय सांगता येणार आहे?
होय.
हा, गाड्या जास्त कोणच्या मग?
सगळ्या गाड्या येतात, रोज येतात पा.
हा ना.
हा, अकोल्याच्या येतात, परत त्या अं, काय म्हणतात त्या एकिल्याच, आपल्या एकिल्याच गाड्या येते भाऊ, अकोला एकिल्याच गाड्या येतात.
पुढारी नाही ती का?
काय सांगता येणार नाही भाऊ मला.
हा.
मग आता मी राहते याची गुरावात रांक आणि येते असतील का म्हणतं काय माहिती आहे हो दादा मग.
हम्म.
काय तुम्हाला काय वाटतं, जो जोर कोणाचा आहे काय?
नाही सांगता येणार भाऊ मला, नाही मला नाही सांगता येणार.
नाही का?
हौशा.
चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच.
चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच.